आणि नोटाबंदीमुळे खरं तर भाज्यांचे किरकोळ बाजारातले दर घसरलेले आहेत, त्यामुळे ग्राहक खुश आहेत. मात्र शेतकरी आणि व्यापाऱ्यांना याचा फटका बसतोय. पाचशे आणि हजाराच्या नोटबंदीमुळे भाज्यांच्या दरात सरासरी पन्नास टक्क्यांची घट झाली आहे. भाज्यांच्या पडलेल्या दरांमुळे व्यापारी तसंच शेतकरी वर्गात कमालीची नाराजी आहे. मात्र ग्राहकांनी हे दर असेच कायम राहावेत अशी इच्छाही व्यक्त केली आहे.
भाज्यांचे भाव म्हणजे आता सध्या हिवाळ्याचा महिना आहे, भाज्यांचं उत्पादन चांगलं होतच राहतं आणि त्याच्यात नोटबंदी झालेलं आहे, तर शेतकरी आणि व्यापारी दोघांनाही तकलीफच येते. कारण की जर बँकेत जर गेलं तर आता एकदाच नोटा चेंज करून देत आहे, दुसऱ्यांदा देत नाही. आता मी दुकानावर थांबायचं का बँकेत जाऊन नंबर लावायचा नोटा चेंज करण्यासाठी?
भाज्यांचे भाव म्हणजे भरपूर स्वस्त झालेले आहेत पूर्वीपेक्षा. जिथे वीस रुपये पंचवीस रुपये मेथीची भाजी होती तिथे दहा रुपये. आणि आम्ही म्हणतो आता जे, जे जो काही भाव उतरलेला आहे ना तो हा कायम ठेवावा आमची अशी इच्छा आहे आणि सर्वांनाच परवडेल असं ठेवावं.